नमस्कार, मी अमोल, आपल्या सगळ्यांचं Gav Mazo Kokan या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक आणि संध्याकाळचं स्वागत करतो आहे. आता वाजलेत 7:15 झाले आहेत आणि मी आता जस्ट कामावर आलो आहे. आणि आज आहे शुक्रवार, 9 तारीख, 9 मे आणि आपल्याला जायचं आहे कोकणातल्या गावी आपल्या. त्यासाठी आपण लवकर आलो आहोत आणि आपली रात्रीची ट्रेन आहे. आणि मेन म्हणजे गावी जायचं कारण असं आहे की आपल्या इकडे भराडी देवीचं मंदिर बांधलं आहे, त्याचा जीर्णोद्धार सोहळा असणार आहे आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा आपल्या इकडे गावी होणार आहे. तर त्यासाठी आपण गावी चाललो आहोत. तर बघूया पुढील कार्यक्रम वगैरे असेल ते तुम्हाला नंतर उद्या सांगेन मी. आता आपल्याला जरा जायची गडबड आहे आणि 7:15 पण झालेत, आपली तिकीट वगैरे काही नाही आहे. तर आपण डायरेक्ट जाऊया छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला मँगलोरला, किंवा कोकण कन्या आपली असेल 11:05ची काहीतरी, त्यांनी जाऊया. बघूया आपल्याला कोण अजून येत असेल तर जाऊया आपण. आपल्याला अजून पॅकिंग वगैरे पण करायची आहे, पॅकिंग करूया आणि डायरेक्ट आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस किंवा आपण मग डायरेक्ट गावीच भेटूया. मित्रांनो, जेवायला आपल्या जेवणात आहे डाळ, भात आणि बटाट्याची भाजी. तर ठीक आहे, जेवण आपण लगेच कल्टी मारू. परत एकदा आपण आलो आहोत दादर स्टेशनला आणि आता दादर स्टेशनवरून आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला चाललो आहे. तिकडे धीरज आणि बाकीचे मंडळी आलेत, तर आपण तिकडे जाऊन डायरेक्ट आपण CSTला भेटूया मँगलोर ट्रेनला. आता आपण दादर स्टेशनवरून ट्रेन पकडली आहे आणि आता आपण जाणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. आणि आपली गाडी 9:54चा टायमिंग आहे मँगलोरला. ती डायरेक्ट पनवेल आणि रत्नागिरी आणि डायरेक्ट कणकवलीला थांबणार आहे. तर आपण ती गाडी पकडतोय, बघूया आता आपल्याला जनरलमध्ये जागा भेटते आहे का, नाहीतर आपण डायरेक्ट स्लीपरमध्ये जाऊन बसूया शीलमध्ये. आपण बघू शकता मँगलोरला खूप गर्दी आहे. आज आहे 9 तारीख, 9 मे आणि खूपच गर्दी आहे इकडे. आपल्याला आता स्लीपरशिवाय काय मार्ग नाही आहे इकडे. मस्त, एक नंबर. तर मित्रांनो, आपण मँगलोर ट्रेनला आलो आणि हा आहे जनरल डबा, फुल खचाखच भरला, एक नंबर. तर आपल्याला डायरेक्ट स्लीपरमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही आहे. तर मित्रांनो, हे दोघं जण आलेत आणि ही जनरलची गर्दी. धीरज, ए धीरज, काय वाटतं तुका? तुझे काय, तुझे काय प्लॅन काय?
मस्त आहे, चाललो आम्ही लोकल नाही.
आपल्यासाठी स्लीपर डबा येतोय आता पुढे. डायरेक्ट आपल्याला डेअरिंग करायची आहे, डायरेक्ट AC मध्ये.
एंट्रीला आपले बुकिंग आहे, VIP booking आहे.
शुभ सकाळ मित्रांनो. तर आपण आता उतरलो आहोत कणकवली रेल्वे स्टेशनला आणि खूपच गर्दी होती आणि रात्री पण खूप वाट लागली. आपल्याला बसायला जागा वगैरे अजिबात नाही भेटली. नॉर्मल स्टँडिंगने आलो आणि जवळजवळ कणकवलीला लेट झाला, 8:30 वाजले. त्याच्यानंतर आम्हाला लगेच कणकवली बस स्टँडला जायचं होतं. तर आम्हाला लगेच गेल्या गेल्या इकडे रिक्षा भेटली. तर रिक्षाने आम्ही डायरेक्ट कणकवली ST डेपोला गेलो आणि मग आपण तिकडून 6 सीटरने पुढे गेलो. गर्दी बघ काय मेले यार.
या मंदिर मला ट्रेन पुरी आहेत खाली उतरली आहे.
बेफाम गर्दी अरे. आणि सगळ्यांना काय होता होता वाटतं गावात. जॅम करून टाकला जॅम.
गाडीवर बसून बरोबर.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत कणकवली ST स्टँडला आणि इकडे माझी मैत्रीण होती कुडाळवरून. तर तिचं लग्न आहे 6 जूनला. तर तिने आपल्याकडून रुखवातचं जे सूप असतं त्याच्यावरती डिझाईन वगैरे करून ते रुखवातीसाठी घेतलं होतं. तर तिला इकडे द्यायचं होतं. तर ती कुडाळवरून सकाळी तिकडे 8 वाजता आली होती. तर तिची रिॲक्शन बघूया आपण.
हॅलो.
तर नमस्कार मित्रांनो, आपण डायरेक्ट सकाळनंतर आता संध्याकाळी ब्लॉगची सुरुवात करतो आहे. त्याचं कारण असं आहे की घरी जाऊन चिलमध्ये झोपलेलो, म्हणजे सकाळी आपण चाय वगैरे पियलो आणि डायरेक्ट झोपलो. ते दुपारी उठलो, परत दुपारी उठून दुपारी जेवलो वगैरे आणि परत झोपलो. ते डायरेक्ट 5-5:30 वाजता उठलो आहे आणि आता संध्याकाळी बाहेर फेरफटका मारायला आलो आहे. तर रात्री सीन असं झालं की आपल्याला तिकीट भेटणार होतं ॲक्च्युली ACची 500 रुपयामध्ये. तर आम्ही तिकीट वगैरे अजिबात काढली नाही आणि मग आम्ही डायरेक्ट स्लीपरमध्ये चढलो CSMTला. मग त्याच्यानंतर मग तो माणूस बोलला थांबा देतो, थांबा देतो, असं करून करून मग आम्ही ठाण्यापर्यंत वेट केला, पण तो काय द्यायला तयार नाही. तो एकाची 1500 रुपये तिकीट बोलायला लागला. मग आम्ही डायरेक्ट उतरून मग स्लीपरमध्ये गेलो आणि काल एवढी बेकार गर्दी होती ना स्लीपरमध्ये, विचारायला सोय नाही, म्हणजे उभं राहायला पण प्रॉपर जागा नव्हती. पण आम्ही कसं तरी हिंमत केली आणि डायरेक्ट आतमध्ये गेलो आणि फक्त उभं राहायला भेटला, बसायला मध्ये कधी कधी भेटायचा मध्येच. आणि फुल मचमच चालू होती आतमध्ये तिकडे. त्याच्यानंतर मग हां, आणि एक रात्री सीन झाला तो म्हणजे गाडी एक तर लेट झाली आम्हाला, म्हणजे 5:30चा टायमिंग आहे कणकवलीला, आम्हाला 8 8:30 वाजले. तर त्याचा सीन असं झाला की म्हणजे एका बाईची तिकीट होती आपल्याकडे स्लीपरमध्ये, S5मध्येच होती वाटतं, पण ती चढलेली ACमध्ये आणि तिला स्लीपरमध्ये तिची सीट पाहिजे होती. त्यासाठी तिने 2 ते 3 वेळा चेन ओढली, तर त्यासाठी 2 ते 3 तास ट्रेन लेट झाली. त्याच्यामुळे ज्या बाकीच्या ट्रेन होत्या मागून येणाऱ्या त्यांची पण वाट लागली. तर अशामुळे लेट झाला आपल्याला. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला घरी यायला जवळजवळ 10 वाजले. त्याच्यानंतर मग आपण पूर्ण दिवस झोपून काढला आणि आता आपल्या इकडे भराडी देवीच्या इकडे काम चालू आहे, तर तिकडे जाऊया आपण डायरेक्ट. आणि आपलं हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आणि त्या साईडला आहे आपलं रवळनाथाचं मंदिर, ते आपण नंतर जाऊया. आता आपण डायरेक्ट भराडी देवीच्या इकडे जाऊया आणि आपण बघूया तिकडे काय काम चालू आहे ते.
अहो मारे तुम्ही
नोआ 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 नोआ, हे जा जा जा, हे जा, हे जा. अबे वा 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 वा, दोन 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 दोन. ए! ए!
ते बस बॅटिंग हवी आहे ना मो. अडवलं पहिल्या परत आउट झालं होतं.
चिन्ह तयारीत होता.
हळू टाकीत रे, हळू टाकीत. थांब थांब थांब.
ए, 10 विकेट या.
हा, एक एक एक. अरे खंय जावन घेयता.
तर मित्रांनो, आज दिवस आहे तिसरा आणि आपण ब्लॉग चालू केलेला 9 तारखेला आणि आज 11 तारीख आहे. तर ह्या ब्लॉगमध्ये जास्त काय बघितलं नाही आपण. काल आलो मुंबईवरून, त्याच्यानंतर दुपारी झोपण्याचाच वेळ गेला. त्याच्यानंतर मग संध्याकाळी आपण खेळायला गेलो आणि रात्री आपल्या वाडीतली मीटिंग होती, तिकडे आपलं डिस्कशन झालं. म्हणजे सगळं आपला कार्यक्रमची रूपरेषा कशी असणार आहे, कोणी कोणतं काम कसं करायचं, काय करायचं ते ठरलं आहे. आणि हा ब्लॉग आपण इथेच एंडिंग करूया. तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि जाता जाता आपल्या मंदिराचा थोडा आम्ही व्हिडिओ काढला आहे, तो बघा.